नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
कुची येथील प्रज्ञा बौद्ध विकास मंडळ आणि संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित संयुक्त जयंती व महोत्सव कार्यक्रमाअंतर्गत राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त विद्रोही कवी नितीन चंदनशिवे यांचा अत्यंत बहारदार, प्रेरणादायी व सृजनशील कविता व व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. विद्रोही कवी नितीन चंदनशिवे यांच्या कवितांनी उपस्थितांची मने जिंकले. या कार्यक्रमास काव्यरचित व ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कवी नितीन चंदनशिवे यांनी कवितांद्वारे सध्याची युवा पिढी सामाजिक अन्याय, विषमता, जातीय भेदभाव आणि वैचारिक मूल्यांवर आधारित ज्वलंत परिस्थिती सांगून उपस्थितांमध्ये नवचैतन्य निर्माण केले. त्यांनी व्याख्यानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा जागर करताना नवयुवकांनी संघटित राहून सामाजिक व वैचारिक परिवर्तनासाठी पुढे यावे असा उपस्थित समाज बांधवांना संदेश खास शैलीत दिला. या कार्यक्रमाचे आयोजन संयुक्त जयंती उत्सव समिती यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत नांगरे यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडले. कार्यक्रमाने उपस्थितांना विचार प्रवृत्त करणारा अनुभव दिला व एक सामाजिक बांधिलकीची जाणीव पुनः प्रसारित केली. कार्यक्रमास परिसरातील समाज बांधव, प्रज्ञा बौद्ध विकास मंडळाचे सर्व पदाधिकारी व संयुक्त जयंती महोत्सवाचे कार्यकर्ते, काव्यरसिक, ग्रामस्थ व मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य वैभव सरवदे यांनी उपस्थितांचे आभार मानले. शेवटी कार्यक्रमाच्या ठिकाणी प्रख्यात विद्रोही कवी नितीन चंदनशिवे यांचा सत्कार करताना प्रज्ञा बौद्ध विकास मंडळ व संयुक्त जयंती महोत्सवाचे पदाधिकारी उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकटसह मुकेश बनसोडे. Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.